आजचा अभंग आहे गौरव गौरवापुरते फळ सत्याचे संकल्पे, कठीण योगाहुनी क्षेम वोकलिया होतो श्रम, पावले मरे सिवेपाशी क्लेश उतरती क्लेशी, तुका म्हणे बहु आणि कठीण रिघालिया रणी. याचा अर्थ आहे, गौरव हा त्या प्रसंगापुरताच असतो, पण खरे फळ हरिप्राप्ती केवळ त्या गौरवाने प्राप्त होत नाही. एखादी गोष्ट प्राप्त करण्यापेक्षा तिचे रक्षण करणे फार कठीण असते. जसे एखादा चांगले पंचपक्वान्न खाण्याचा योग जरी आला, पण ते पचवता आले नाही तर व्यर्थ परिश्रम होतात. एक व्यक्ती चोर पाठीमागे लागल्यावर धावत सुटतो, परंतु गावाच्या सीमेपाशी आल्यावर परिश्रमामुळे थकून मरण पावतो. दुःख टाळण्यासाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नांचे फळ म्हणजे श्रम आणि मरण हेच त्याला प्राप्त होते. तुकाराम महाराज म्हणतात, कोणीही शूरपणाचा कितीही आव आणला तरी प्रत्यक्ष रणांगणात खरी परीक्षा होते. मी मोठा परमार्थ करणारा साधक आहे असे लोकांना आपले महत्त्व सांगितले तरी ते लोकांकडून केवळ मान मिळवण्यापुरते उपयोगी पडते, पण त्यायोगे हरिभक्ती प्राप्त होईलच असे नाही. असे फळ केवळ नामसंकीर्तनादी साधने दृढनिश्चयाने पालन केल्याने प्राप्त होते, केवळ दिखाव्याने नाही. भगवान श्रीकृष्ण प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहेत, त्यामुळे प्रत्येकाच्या हृदयात काय चालते हे नक्कीच जाणतात. हरिभक्तीचा मूळ उद्देश आहे आपले भगवान श्रीकृष्णावरील स्वाभाविक प्रेम पुनर्प्रस्थापित करणे. पण जर आपण केवळ भक्तीचा बाह्य दिखावा केला तर हा उद्देश साध्य होणार नाही. याउलट केवळ व्यर्थ श्रम आणि आयुष्य वाया जाईल. हे समजावण्यासाठी काही उदाहरणे या अभंगात दिली आहेत. यासाठी भागवतमध्ये सांगितले आहे, धर्म स्वनुष्ठितां पुंसान विश्वक्सेन कथा सुय न उत्पादयेत अधिरतीम श्रम एव हि केवलम. अर्थात आपल्या स्थितीनुसार धर्माचरण अर्थात कर्तव्य कर्म किंवा विहित कर्म करून देखील भगवंतांच्या लीलाकथामध्ये रुची उत्पन्न होत नसेल तर असे धर्माचरण म्हणजे केवळ व्यर्थ श्रमच होत. जय हरी विठ्ठल.